झेंडू फुलाला भाव मिळत नसल्याने शेतकऱ्याने फिरवला फुलांच्या झाडांवर रोटाव्हेटर. झेंडूला चांगले बाजारभाव मिळतील म्हणून 1 एकर शेतात कलकत्ता झेंडूची लागवड केली. सुरुवातीला चांगले बाजारभावही मिळाले, पण आता बाजारभाव कोसळल्याने झेंडूची फुले तोडणे सुद्धा अवघड झाले आहे. त्यामुळे झेंडू उत्पादक शेतकरी चांगलेच वैतागले असून शिरपूर तालुक्यातील शिंगावे या भागातील मुकुल महेंद्र पाटील या शेतकऱ्याने सोन्यासारख्या असलेल्या 1 एकर झेंडूवर रोटाव्हेटर फिरवला आहे. शिंगावे शिवारातील मुकुल पाटील यांची शेती आहे. त्यांनी 2.5 ते 3 महिन्यापूर्वी कलकत्ता झेंडूचे रोपे विकत घेऊन 1 एकर शेतात या झेंडूंची लागवड केली होती. त्यासाठी फवारणी, खते, औषधे यांचा मोठा खर्च झाला होता. काही महिन्यानंतर झेंडूचं उत्पादन सुरू झाले. गणेशोत्सवाच्या दरम्यान फुलांना चांगले बाजारभावही मिळाले, पण कालांतराने झेंडूचे बाजारभाव 5 ते 10 रुपये किलो झाले. त्यामुळे पाटील यांनी पुन्हा बाजारभाव वाढतील म्हणून झेंडूची फुले न तोडण्याचा निर्णय घेतला. तरीही एकदा त्यांनी फुले तोडून शेतीच्या बांधावर टाकून दिली होती. त्यानंतर बाजारभाव न वाढल्याने व तोडण्यासाठी परवडत नसल्याने ते चांगलेच वैतागले होते. जवळपास 1 एकर झेंडूसाठी त्यांचा 20 ते 25 हजार रुपयांचा खर्च झाला होता. शेवटी पाटील यांनी वैतागून सोन्यासारख्या 1 एकर झेंडूवर रोटाव्हेटर फिरवला आहे. आधी शेतामालाला बाजारभाव नाही, निसर्ग चक्रीवादळासारखे संकट, मुसळधार पावसामुळे हातातोंडाशी आलेला घासही पावसाने हिरावून नेला. सर्वसामान्य शेतकऱ्यांचे सगळीकडूनच मरण झाले आहे. आज शेतकऱ्यांना कोणीच वाली राहिले नाही. त्यामुळे आजच्या घडीला बळीराजा पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे.
मी मुकुल पाटील, मी झेंडू उत्पादक शेतकरी आहे. दरवर्षी आम्ही झेंडूची लागवड करतो. त्याप्रमाणे या वर्षी देखील आम्ही झेंडू लागवड केली होती. 3 महिन्यापूर्वी आम्ही कलकत्ता व्हरायटी ही खूप मागणी आहे आणि ते रोप देखील महाग असतं, त्यामुळे आम्ही ती लागवड केली आणि दिवाळी या सणानिमित्त आम्ही ती लागवड करत असतो दरवर्षी आणि त्या कालावधीत आम्हाला चांगला भाव मिळत असतो. पण यावर्षी आम्हाला तो भाव तसा पाहिजे तसा मिळालेला नाही आहे. तर आम्ही या शेताला नांगरणी केली आहे, आम्हाला ते परवडलं नाही आहे, म्हणून आमच्याकडे सरकारने देखील लक्ष द्यावे.